या सरकारने आम्ही संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनंतर अत्यंत लढून महाराष्ट्राचा खरा मराठी माणूस कोण जर असेल तर तो माथाडी आहे. यांना कायद्याचं संरक्षण मिळवून देण्यासाठी त्यावेळेस ते मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना ते साकडे घातलं. अण्णासाहेब पाटलांनी तर तुम्हाला म्हणजे प्राणपणाला लावले. आम्ही पण त्यात लढलो. यशवंतरावांनी शब्द दिला, बरोबर. 1962 सालापासून 1969 साल 8 वर्ष चर्चा चालली होती. वेगळ्या वेगळ्या समित्या नेमल्या गेल्या आणि शेवटी 69 साली कायदा मंजूर झाला. मालक वर्ग सुप्रीम कोर्टात गेला तरी त्या दाद मिळाली नाही. 1974 साली मुंबईमध्ये कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली, पुण्यामध्ये सुरू झाली, नागपूरमध्ये सुरू झाली. आज किती साल आहे? 2024 साली आपण जमलेलो आहोत. आम्ही प्राणाची प्रतिष्ठा केली. अण्णासाहेब गेले, माझ्यापेक्षा वयाने थोडे लहान होते. रामेश्वर गेले, माझ्यापेक्षा वयाने लहान होते. आम्ही काय केलं तुम्हाला काय सांगायचं या ठिकाणी? आज तो कायदा शेजारी बघा, गिरणी कामगार आहेत, इकडे विडी कामगार आहेत. मुंबईतल्या गिरणी कामगारांचं काय झालं त्यांना विचारा. आज आपल्यावर परिस्थिती ती आली आहे. आपल्याशी न बोलता आम्ही त्यांना पत्र पाठवलं, अहो चर्चा करा. त्यांचं एकच, माथाडी कायदा गुंडाचा कायदा आहे, माथाडी कायदा गुंडाचा कायदा आहे. तुमचं काय मत आहे? त्यांचा आरोप आहे. माझं म्हणणं आहे, सरकारच गुंडाचं आहे, आम्ही गुंड नाही आहोत. आम्ही कष्टकरी आहोत, इमानदार आहोत. त्या बांधवांनो, या ठिकाणी आता असं ठरलं, सरकारच्या मागे आम्ही लागलो, बोलले. काल एक मंत्री भेटले मला, म्हणाले तुम्ही कामगार मंत्र्यांशी बोला. मी म्हटलं तुम्ही काय कामगार मंत्री दिलेत आम्हाला आणि यांच्याशी काय बोलू मी? अहो माझी हयात गेली, 70 वर्ष आयुष्यातली गेली आहेत आणि कामगार मंत्री.
सरकारला काय इशारा देऊ इच्छिता तुम्ही?
काल राज्याचे मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद पाहिली सह्याद्रीवर आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी विविध विषयाला स्पर्श करताना कामगार कायद्यामध्ये किंवा कामगारांच्याबद्दल सरकार सकारात्मक आहे असं सांगितलं जातं. नागपूर अधिवेशनामध्ये माथाडी कामगार बचाव कृती समिती या समितीची एक संयुक्त बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये सर्वच कामगार नेते एकत्र होते. राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्र्यांनी कामगार विभागामध्ये चाललेला जो गैरव्यवहार आहे, कामगार मंत्री व त्यांचं कार्यालय हे गुंडांना साथ देतं, गृह विभागाकडनं चुकीचे किंवा गुंड प्रवृत्तीचे असणारे कामगार नेते, खंडणी घेणारे असणारे कामगार नेते यांच्यावर कारवाई केली जात नाही. अशा सगळ्या विषयाची चर्चा केल्यानंतर कुठल्याच प्रकारचा निर्णय मिळाला नाही. बैठक झाली, मिनिट्स पण मिळाले नाही. म्हणून आज आम्ही सर्वच कामगार नेते आज एकत्रपणे येऊन आम्ही त्या ठिकाणी सरकारच्या आणि कामगार मंत्र्यांच्या कार्यालय त्यांच्या धोरणाच्या विरोधामध्ये आता आज लाक्षणिक उपोषणाला आज पहिला दिवस त्या ठिकाणी सुरुवात करत आहोत.
सरकारला काय इशारा देऊ इच्छिता आज या ठिकाणी आणि काय मागणी आहे तुमची शेवट?
काय झालंय, सरकारला आता पहिलं सरकार दोघांचं होतं, आता तिघांचं आहे. त्यांनी सगळ्यांना गृहीत धरलेलं आहे. त्यांनी आंदोलनकर्त्यांना गृहीत धरलेलं आहे, माथाडी कामगारांना गृहीत धरलेलं आहे. परंतु सरकारने हा विषय गांभीर्याने घ्यावा. आज पहिला दिवस आहे. जर चर्चेला बोलून योग्य न्याय दिला नाही तर माथाडी कामगार याच 2 दिवसानंतर संयुक्तपणे आम्ही चर्चा करून बेमुदत संपालाही त्या ठिकाणी जाऊ शकतो. हे सरकारने गांभीर्याने घेणं गरजेचं आहे.
साहेब, विधिमंडळ विधेयक क्रमांक 34 हे जे मागे घ्या आणि संशयास्पद आहे, याच्याविषयी थोडंसं आपण काय बोलतो?
विधेयक क्रमांक 34 मध्ये कुठल्याही प्रकारे गैरव्यापार, गैरकायद्याचा व्यवहार करणाऱ्या असणाऱ्या कामगार नेत्यांच्यावरती कुठलीच कारवाई नाही. जे व्यापारी माथाडी कामगार कायद्याची अंमलबजावणी करत नाही त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारे कारवाई नाही. जे अधिकारी बेकायदेशीर चुकीच्या टोळ्यांना ऑर्डर्स देतात त्याच्यावर कारवाई नाही. बरं, ज्या मूळच्या संघटना आहेत जे आज माथाडी कामगार चळवळीमध्ये सक्रिय राहून ही कामगार चळवळ पुढे नेतात, त्याच कामगार कायद्याला या ठिकाणी बदलण्याचा हट्टास कामगार मंत्री व त्यांचे सचिव आणि कमिशनर करत आहेत. याबद्दल आमचा निषेध आहे. सुरक्षा रक्षकांमध्येही जसा माथाडी कामगारचा बदल आहे तोच बदल त्यांनी सुरक्षा रक्षकांमध्येही आणलेला आहे. सुरक्षा रक्षकांमध्ये जे प्रायव्हेट सुरक्षा सिक्युरिटी लोक देतात त्यांना जास्त महत्त्व दिलं जातं, परंतु जो कामगार सुरक्षा रक्षक बोर्डाचा आहे त्याला बगल दिली जाते. त्याच्यामुळे एकंदरच कामगार विभाग, कामगार मंत्री हा कायदा विकायला काढलेला आहे असं स्पष्टपणे माझी भूमिका आहे.
माथाडी कामगारांच्या जीवन मरणाचे प्रश्न आहेत.
इतर ज्या संपूर्ण संघटना आहेत आणि महत्त्वाची मूळ संघटना जी आहे महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन, जी अण्णासाहेब पाटलांनी, स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांनी स्थापन केली, ही संघटना याच्यामध्ये प्रभावीपणे सामील झाली आहे.
जुलै 2023 मध्ये माथाडी कायद्याचा म्हणजे माथाडी अधिनियमाचं सुधारणा अधिवेशन
आणि त्याच्यासोबत संपूर्ण राज्यातल्या सर्व माथाडी कामगार संघटना या ठिकाणी एकत्रित येऊन त्यांनी कृती समिती स्थापन केली आणि या कृती समितीच्या माध्यमातून माथाडी कामगार आणि सुरक्षा रक्षक मंडळ याच्यामध्ये ज्या काही सुधारणा जे राज्य सरकार करत आहे हे संपूर्णपणे कामगारांच्या, माथाडी कामगारांच्या आणि सुरक्षा रक्षकांच्या विरोधातल्या त्याच्यात दुरुस्ती व्हावी यासाठी एक समिती स्थापन व्हावी आणि त्या समितीमध्ये त्रिसदस्यीय समितीमध्ये व्यापारी प्रतिनिधी असतील, कामगार प्रतिनिधी असतील आणि सरकारी प्रतिनिधी यांच्यासोबत चर्चा होऊन त्याच्यामध्ये योग्य सुधारणा व्हावी.
विधेयक क्रमांक 34 आल्यापासून आपण सातत्यानं सगळ्या व्यापारी मंडळींना आणि माथाडी कामगारांचं जे प्रतिनिधित्व करणाऱ्या संघटना आहेत त्यांना बरोबर घेऊन आपण विविध ठिकाणी आंदोलन करतोय. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 31 जानेवारी 2024 रोजी आम्ही माथाडी भवनमध्ये व्यापाऱ्यांची सुद्धा नरेंद्र पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली एक बैठक घेतली. त्यांचंही म्हणणं आलं की आता व्यापार टिकला पाहिजे, माथाडी आणि व्यापार टिकायचा असेल तर आपल्याला आझाद मैदानच्या ठिकाणी जे आंदोलन तुम्ही आयोजित कराल त्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होऊ, त्यांना देखील मेसेज दिलेला आहे.
या सुधारणेमध्ये या राज्यातील माथाडी कामगारांना आणि सुरक्षा रक्षक कामगारांना योग्य न्याय मिळेल या अपेक्षेने आपण पाहत की या ठिकाणी शेकडोच्या संख्येने माथाडी कामगार आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे रजिस्टर माथाडी कामगार काही प्रमुख कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
खरं तर हे प्रश्न आपल्या कंपनीशी संबंधित नाही, कुठल्या व्यवस्थापनाशी संबंधित नाही, कुठल्या बाजाराशी संबंधित नाहीत. म्हणजे जी अथॉरिटी आहे ती हे प्रश्न आहेत ते शासनाच्या कामगार विभागाचे आहेत.
या आजच्या अधिवेशनाच्या याच्यामध्ये यांनी इथं बैठक लावून मुख्यमंत्री, त्यामध्ये उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी जर याच्यामध्ये बैठक लावून याच्यामध्ये तोडगा काढला नाही आणि माथाडी कामगार आणि सुरक्षा रक्षकांना याच्यामध्ये न्याय दिला तर निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन जी अण्णासाहेब पाटलांनी स्थापन केलेली संघटना आहे, त्याच्यासोबत या राज्यातल्या सर्व माथाडी कामगार सुरक्षा रक्षक संघटना प्रभावीपणे राज्यव्यापी आंदोलन छेडतील.
आणि नेमकं कामगार विभागाच्या ठिकाणी कामगार मंत्री पदावर आलेल्या जे मंत्री महोदय आलेले आहेत त्यानंतर ह्या सगळ्या ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्याबद्दल नरेंद्र पाटील साहेबांनी आपल्याला प्रखरपणे प्रखरपणे प्रत्येक वेळेला माहिती दिलेली आहे. कामगार विभागामध्ये गेल्यानंतर प्रत्येकाला माथाडी कायदा समजावून सांगावा लागत आहे.
वेळ पडली तर संपूर्ण बेमुदत आंदोलन करतील आणि त्याचा परिणाम या राज्य सरकारला भोगावाच लागेल.
माथाडी कायदा हा या देशातील महाराष्ट्र राज्यामध्ये राज्य देशाची आर्थिक राजधानी आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे आणि या कानाकोपऱ्यातल्या.
आम्ही अपेक्षा करतो की आजच्या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी या ठिकाणी माथाडी कामगार संघटनेच्या सर्व कृती समितीच्या.